नमस्कार, आम्ही आता आलो आहे सातोना या गावामध्ये, तालुका परतूर, जिल्हा जालना. आपल्या इथे साळवे सर म्हणून आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण खंदारे काकांना एक महिन्यापूर्वी रेनाटस दिलं होतं आणि आता त्यांचा काय रिझल्ट आहे ते त्यांच्या तोंडून सांगतील की यांनी त्यांना काय फरक पडला, पहिले त्यांना काय त्रास होता, पूर्ण नाव तुमचं, काय त्रास होता आणि रेनाटसमुळे तुम्हाला काय फरक पडला हे थोडं सांगा.
एक महिना झालं ॲलर्जी होती अगं, शिंका येत होत्या, शेतात जमत नव्हतं, काँग्रेसमध्ये धूळ झाडताना बाहेर जावं लागत होतं. महिना झालं फरक पडला.
दुसरा अजून कशाला फरक?
खाज होती.
खाज होती.
हां.
खाजाला फरक पडला.
खाजाला फरक पडला यांनी.
आता यानं ओके झालं ना?
हा.
ॲलर्जी, खाज वगैरे.
हा.
आता ठीक आहे, आता आपण लोकांना काय संदेश देणार?
ज्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत तर त्यांना तुम्ही काय सजेस्ट कराल की काय रेनाटस घ्यावं का नाही घ्यावं?
हो, घ्यावा.
हां?
रेनाटस घ्यावं.
घ्यावं ना?
ओके, धन्यवाद.